अ, मी राज डान्सर, अ, lavani choreographer. So आज लाईव्हला येण्याचं विशेष कारण आहे ते म्हणजे आपली चिंचवडगाव पुणे या ठिकाणी ऑफलाईन बॅचेस सुरू झालेले आहेत. तर न्यू बॅचेस आहेत आणि आता सध्या दुपारी आणि संध्याकाळी अशा सुरू आहेत, त्यासोबत ऑनलाईनच्याही आहेत. सो सर्वांना सांगण्यासाठीच मी आलो आहे. तर बायोमध्ये माझा नंबर आहे, नंबर घेऊन मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ॲडमिशन हवे असेल तर ऑनलाईन, ऑफलाईन. ओके. सो नेहमी मला तुम्ही सपोर्ट करता आहे, असाच सपोर्ट तुमचा असू द्या. ओके. तर अम, आपल्याकडे स्पेशल लावणी बॅचेस आहेत, त्यासोबतच बॉलिवूड ही स्पेशल म्हणजे बॉलिवूडमध्ये काय आहे की जे अ, जेणेकरून जे महिलांना डान्स आवडतात, हिंदी असो, मराठी असो या सेमी क्लासिक असो, तर अशा प्रकारचे आम्ही सॉन्ग घेतो बॉलिवूडला. ओके. तर सिम्पलमध्ये त्यांना आवड आहे, सो सिम्पलमध्ये त्यांना शिकायला आवडतं, सिम्पल स्टेप्स अशा प्रकारे. आणि लावणीमध्ये काय शिकवलं जातं की प्रॉपर तुम्हाला लावणी म्हणजे बेसिकपासून शिकवली जाते. त्यात फुटवर्क येतं, हातवारे, एक्सप्रेशन, त्यात बेसिक आणि सॉन्गवरती अशा दोन्ही प्रकारे शिकवलं जाते. तर त्यासोबतच अ, छोट्या मुलांच्यासाठी, तर छोट्या मुलींसाठी ॲक्च्युली ज्यांना लावणीमध्ये आवड आहे, स्पेशली लावणीमध्ये पुढे जाऊन करिअर करायचं आहे, तर त्यांना आम्ही ल लावणी बॅचला ॲडमिशन देतो छोट्या मुलींना. आणि इतर मग अशी नॉर्मल बॅच असते, त्यामध्ये Bollywood, western, folk dance, lavani अशा प्रकारचे जे सॉंग्स आहेत ते सॉंग्स शिकवले जातात. तर अ, लवकरात लवकर अ, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुम्ही कमेंट करा, मी रिप्लाय करेन किंवा रिप्लायमध्ये मी तुम्हाला नंबर माझा देईन. तुम्ही मला कॉल करून मग तुम्ही ॲडमिशन करून घ्यायचं आहे. ओके. तर आपला क्लास अ, पुणे चिंचवडगाव या ठिकाणी एक ब्रँच आहे आपली तानाजीनगरमध्ये आणि दुसरी आहे नवीन आता ती ओपन होते ती केशवनगरमध्ये ओपन झालेली आहे. तर दोन ठिकाणी आहेत. सो मी आणि माझे दोन असिस्टंट आहेत, सूरज सर आणि त्रिशा मॅम. तर आम्ही तिघं मिळून पूर्ण हँडल करत असतो. सो <clears throat> ज्यांना लवकर ॲडमिशन हवं आहे त्यांना ॲडमिशन. सध्या कसं झालेलं आहे, अ, काही अ, म्हणजे अ, मुलांचे म्हणजे बॉयजचे पण कॉल येते येत आहेत की लावणीसाठी. बघू, मी लवकरात लवकर त्यांच्यासाठी ही बॅच बॅच आता सुरू करणार आहे. ज्या मुलांना लावणीमध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांच्यासाठी पण आता सध्या ऑनलाईन ऑफलाईन लेडीज बॅचेस सुरू आहेत आणि बॉलिवूडचे. तर <clears throat> online पण आपल्याकडे मॉर्निंगच्या असतात, त्यानंतर आफ्टरनून दुपारच्या पण असतात आणि इव्हनिंगच्या पण असतात. त्यामध्ये मॉर्निंग इव्हनिंग मॉर्निंगमध्ये बॉलिवूड, दुपारी सूरज सर घेतात बॉलिवूड आणि मी संध्याकाळचे जे घेतो ती लावणी असते. आणि छोट्या मुलांची ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही आहेत. सो लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि ॲडमिशन करून घ्या तुमचं. ओके, सो लिमिटेड ॲडमिशन आहेत. तसे तानाजीनगरमध्ये ॲडमिशन फुल झालेले आहेत. आता सध्या जे नवीन ब्रँच आहे तिथले ॲडमिशन सुरू आहे. ओके, सो बोलू शकता तुम्हाला काय बोलायचं असेल तर. मी जास्त यूट्यूबला लाईव्हला नाही येत, सो मी आज आलेलो आहे. थोडंसं सेटिंगमध्ये इतकं नाही कळत. ओके, लाईव्हला आलो बट थोडंसं कन्फ्युजन होतं. ओके, ठीक आहे, चालेल, मग परत भेटू. धन्यवाद.